Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता हा अर्णव जो आहे तो ईश्वरीवर खूप खुश झालेला असतो आणि ईश्वरी तितकीच खुश झालेली असते. आता अर्णव ईश्वरीला बोलतो की ईश्वरी, मला तुझ्याकडून एक रिटर्न गिफ्ट हवं आहे. त्यावर ईश्वरी बोलते की सर, काय रिटर्न गिफ्ट देऊ सांगा ना हो. तेव्हा अर्णव बोलतो की मला रात्री झोपताना तू जो काही मध्ये ओढणीचा पडदा लावते तो पडदा लाव आणि सुंदर एक किस दे. असं पण इकडे हा अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलत असतो तेव्हा ईश्वरी खूप खुश झालेली असते आणि ईश्वरी ही खूप खुश होऊन अर्णवकडेच बघत राहते. त्यानंतर अर्णव जेव्हा तेथून जातो तेव्हा ईश्वरीला आत्तापर्यंत आपण अर्णवबरोबर किती सुखाचे क्षण घालवलेले असतात आणि किती एकत्र गोड क्षण गेलेले असतात हे सुद्धा सर्व डोळ्यासमोरून जायला तयार नसतात आणि ती पूर्ण त्या आठवणींमध्येच रमते. दुसरीकडे राकेश जो आहे तो खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण मित्रांनो सर्वांसमोर या ईश्वरीच्या पायाची पूजा करत या राकेशने ईश्वरीच्या पायांचं दर्शन घेतलेलं असतं, त्यामुळे या राकेशला खूप फील वाटत असतं आणि त्याचाच तो विचार करत असतो. दुसरीकडे अंजली जी आहे ती आपल्या या राकेशला बोलते की खरोखर तुम्ही आज जे काही सर्वांसमोर केलं ना त्याचा मला खूप अभिमान वाटला, असं पण अंजली ही राकेशला बोलत असते. दुसरीकडे आता राकेश थोडासा विचार करत असल्याचं ह्या अंजलीच्या लक्षात येतं. अंजली लगेच तिथे येते आणि अंजली बोलते की काय झालं अहो तुम्हाला, का असे तुम्ही नाराज आहेत? तुम्ही बाहेर चाललेत ना, एवढा कलश घेऊन जा बरं का, असं पण ही अंजली जी आहे ती आपल्या ह्या राकेशला बोलत असते आणि राकेश आता तो कलश घेऊन तेथून निघून चाललेला असतो. आणि त्याच वेळेस आता राकेश इतका काही टेन्शनमध्ये येतो आणि तो कलश जो आहे तो आपल्या हातामध्ये घेतो आणि त्याकडे इतका काही रागाने बघते, खूप रागाने तो त्याकडे बघत असतो. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की त्या कलशवर जे काही आपल्या कुंकवाची बोटं लावलेली असतात ती बोटं पूर्णपणे ह्या राकेशने पुसून टाकलेली असतात आणि पूर्ण ती कुंकवाची जी त्या तांब्याला कलशाला बोटं लावलेली असतात ती पूर्ण पुसून टाकलेली असतात. आणि तो बोलतो की अरे अर्णव, तू मला आज हरवलंस, आता मी याची शिक्षा जी आहे ती तुला दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, तू बघ आता, असं पण हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा राकेश जो आहे तो आपल्या मोबाईलमध्ये जो काही स्वतःचा फोटो असतो तो समोर घेऊन बघत असतो आणि त्या फोटोवरती पूर्ण ती कुंकवाची जी काही बोटं आहे ती पुसतो आणि बोलतो की राकेश, अरे राजेश, तू आज हरलास, आज तुझा पराभव झालेला आहे, तू सर्वांसमोर हरलेला आहे, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूप चिडलेला असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर इकडे ईश्वरी रूममध्ये असते तर अर्णव तिथे येतो. अर्णव ईश्वरीला बोलतो की अगं तू अजून तयार नाही झालीस का? तेव्हा ईश्वरी बोलते की नाही हो, नाही तयार झाली मी अजून. आज आपण बिलकुल वाद घालायचे नाही आहे, कारण दिवाळीचा दिवस सुरू आहे आणि आज तर त्यामध्ये खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे सर तुम्ही माझ्याशी प्रेमाने बोलायचं आणि मी तुमच्याशी प्रेमाने बोलणार, असं ईश्वरी जी आहे ती आपल्या या अर्णवला बोलत असते आणि ती खूपच खुश असते. त्यानंतर अर्णव ईश्वरीला बोलतो की आज दिवाळी पार्टी आहे आणि सर्व मेनू जे आहे ते इंदूरवरून बोलवलेत, असं पण इकडे अर्णव ईश्वरीला बोलतो. तेव्हा ईश्वरी बोलते की सर तुम्ही जर मला हे अगोदर सांगितलं असतं तर मी मेनू फायनल करायला इंदोरला गेले असते. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, मला तुला हे सरप्राईज द्यायचं होतं. तेव्हा ईश्वरी बोलते की सर आता तुम्ही मला जे हे सरप्राईज देणार आहेत ना ते माझ्या आवडीचे असले पाहिजे ना, असं ईश्वरी ही जी आहे ती अर्णवला बोलत असते. अर्णव लगेच बोलतो की नाही गं ईश्वरी, तुझ्याच आवडीचे असणार आहे सर्व. तेव्हा ईश्वरी एकटीच बडबडत असते. आता अर्णव बोलतो की काय बडबड सुरू आहे ईश्वरी तुझी? तेव्हा ईश्वरी बोलते की सर मला अजिबात तुम्ही गोड म्हणायचं बरं का, अजिबात तिखट म्हणायचं नाही, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. अर्णव बोलतो की हो का? आता दोघांमध्ये छोट्या छोट्या गोष्टीवरून कुरबुरी सुरू झालेल्या असतात. आता अर्णव बोलतो की मी जर काही बोललो तर लगेच तुला राग येतो आणि तू लगेच चिडते, काय करावं गं ईश्वरी, असं पण अर्णव ईश्वरीला बोलतो. तेव्हा ईश्वरी बोलते की जाऊ द्या सर, आता मी काहीच बोलत नाही. त्यानंतर इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की सर मी थोडीशी काही बोलले की लगेच तुम्ही सर्वच बंद करून टाकता, त्यामुळे हे जे काही तुम्ही माझ्याशी वागता ते तुम्ही नेहमीचंच वागता आणि मग आपल्यामध्ये वाद सुरू होतात. आता ईश्वरी ही सारखी बडबडच असते, ती अजिबात थांबायला तयार नसते. तेव्हा अर्णव ईश्वरीच्या स्वतःच्या हाताचं बोट जे आहे ते तिच्या होटावरती ठेवतो आणि बोलतो की प्लीज ईश्वरी बोलू नको, शांत बस, असं अर्णव ह्या ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघत राहते. आता अर्णव आणि ईश्वरी दोघे खूप रोमांटिक झालेले असतात, दोघे एकमेकांकडेच बघत राहतात. ईश्वरीसुद्धा खूप सुंदर दिसत असते आणि अर्णवसुद्धा तिच्याकडेच अगदी छान प्रकारे बघत असतो. आता ईश्वरीसुद्धा मित्रांनो अर्णवच्या प्रेमात पडलेली असते, कारण तीसुद्धा अर्णवला खूप काही मस्त बोलत असते आणि खूप काही मस्त ती त्याच्याशी हसत असते. त्यानंतर ईश्वरी आता थोडीशी लाजते आणि अर्णवला बोलते की चला मी आटोपून घेते. आता ईश्वरी जी आहे ती आरशासमोर येते आणि आरशामध्ये बघून एकटीच हसत असते. दुसरीकडे आता मामा इकडे थोडेसे विचार करत बसलेले असतात आणि तेव्हा अर्णव तिथे जातो. अर्णव बोलतो की काय झालं मामा, कसला विचार करतोस? त्यावेळेस इकडे मामा बोलतात की काय नाही रे अर्णव, असंच बसलो होतो. मला सात्विक ताईची आठवण आली होती, कारण दरवर्षी भाऊबीजेला ती मला ओवाळायची, त्यामुळे मला तिची खूपच आठवण आली, असं पण इकडे हा मामा जो आहे तो आपल्या अर्णवला बोलत असतो. त्यानंतर इकडे अर्णव लगेच बोलतो की हो मामा, मला पण आईची खूप आठवण येते, काय करणार परंतु.
मामा लगेच बोलतात की प्रत्येक वेळेस मी तिला गिफ्ट देत नव्हतो तर तीच मला गिफ्ट देत होती. पुढच्या भाऊबीजेला मी तुला ओवाळणी टाकेल असं मी तिला सांगायचो, परंतु ती माझ्या अगोदरच गिफ्ट मला देऊन टाकायची असं पण मामा जेव्हा बोलत असतात, आता मामांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं, मामांना खूप वाईट वाटत असतं. मामा लगेच डोळ्यातलं पाणी पुसतात आणि बोलतात की मी जर असं रडलो तर माझ्या बहिणीला किती वाईट वाटेल, त्यामुळे मी अजिबात डोळ्यामध्ये पाणीच आणणार नाही असं पण मामा बोलत असतात. त्यानंतर इकडे मामा आता या अर्णवला बोलतात की मला ईश्वरीची खूप काळजी वाटते. तेव्हा अर्णव लगेच बोलतो की नाही मामा, नका काळजी करू, मी आहे ईश्वरीच्या पाठीमागे. दुसरीकडे राकेश जो आहे तो घरामध्ये येतो. अंजली बोलते की अहो तुम्ही सकाळी सकाळी कुठे गेले होते आज? तेव्हा राकेश बोलतो की अगं आज भाऊबीज आहे, त्यामुळे अर्णवसाठी स्पेशल मिठाई आणायला मी मार्केटमध्ये गेलो होतो आणि तू आज स्पेशल ही मिठाई तुझ्या भावाला दे बरं का खायला, असं पण इकडे राकेश बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता हे सर्व बघताच अंजली खूप खुश होते आणि अर्णव आणि ईश्वरी दोघेही या अंजलीच्या रूममध्ये येतात. आता अंजली दोघांना बघून खूपच खुश होते. आता इकडे हा आपला अर्णव जो आहे तो समोरच्या पाटावरती बसतो आणि अंजली जी आहे ती आपल्या ह्या भावाचं म्हणजे अर्णवचं औक्षण करत असते, कारण भाऊबीज असते. तेव्हा ईश्वरी जी आहे ती समोर बघून बसत असते. तेवढ्यामध्ये इकडे राकेश जो आहे तो आपल्या खिशामधून मोबाईल काढून लगेच या दोघांचा एक मोबाईलमध्ये फोटो काढत असतो आणि इकडे अर्णव जो आहे तो इकडे आपल्या बहिणीकडे बघत असतो आणि ईश्वरी जी आहे ती आता या राकेशकडे खूप रागानेच बघत राहते. त्यानंतर इकडे आता ही अंजलीचं औक्षण झालेलं असतं आणि राकेश लगेच बोलतो की वा, भाऊबीजेची एक छान आठवण जी आहे ती मोबाईलमध्ये कॅप्चर झाली आहे. पुढे जाऊन तुम्हाला ज्या काही ह्या भाऊबीजेच्या आठवणी आहेत त्या बघायला नकोत का, असं पण राकेश आता ह्या अर्णवला बोलत असतो. आता अर्णवला ह्या राकेशचा मनातून खूप राग असतो. तेव्हा मात्र इकडे अर्णव या राकेशकडे बघतो आणि राकेश अर्णवकडे बघतो. इकडे आता हा राकेश जो आहे तो अंजलीला बोलतो की अंजली, ह्या ज्या काही आठवणी आहेत ना ह्या अशा मोबाईलमध्ये ठेवाव्याच लागतात, पुढे जाऊन बघायला छान वाटतं. तेव्हा इकडे अर्णव आता इकडे ह्या राकेशकडे खूप रागाने बघतो, ईश्वरी समोर असते. त्यावेळेस इकडे अंजलीला वाटतं की नेमकं राजेश असं काय बोलतो, परंतु आता अर्णवला सर्व त्याचं बोलणं समजत असतं. त्यानंतर इकडे अंजली जी आहे ती या आपल्या अर्णवला बोलते की चिंटू, तू खरोखर माझ्यापेक्षा खूप लहान आहेस. आजपर्यंत आई बाबा गेल्यापासून तू माझ्यासाठी खूप काही करतोस, मला कशाला हे गिफ्ट हवंय, तूच माझ्यासाठी जे काही करतो तेच माझं खूप मोठं गिफ्ट आहे, असंही अंजली जेव्हा या आपल्या भावाला बोलत असते त्यावेळेस इकडे हा अर्णव बोलतो की नाही ताई, भाऊ बीजेचं हे गिफ्ट तुझ्यासाठी. तेव्हा इकडे ही अंजली बोलते की अरे तुझ्यासारखा जो मला भाऊ मिळाला तेच माझं खूप मोठं गिफ्ट आहे. आता इकडे लगेच राकेश बोलतो की एकदम बरोबर, बहिणीची काळजी घेणारा असा भाऊ जगात कुठेच नसेल ग अंजली, असं हा राकेश लगेच इकडे अर्णवकडे बघत बोलत असतो. तेव्हा इकडे ईश्वरीला सुद्धा सर्व राकेशचं बोलणं कळत असतं.
त्यावेळेस अर्णव आपल्या बहिणीला बोलतो की ताई, तू नेहमी आनंदी राहा, एवढीच माझी इच्छा आहे, असं हा अर्णव आपल्या ताईला बोलतो. तेव्हा राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की जो काही आनंद मिळणार आहे तो फक्त मला एकट्यालाच या घरात मिळणार आहे, असं हा राकेश नालायक आपल्या मनाशी बोलत असतो. त्यावेळेस आता राकेशने जी काही मार्केटमध्ये जाऊन मिठाई आणलेली असते ती जी काही आहे ती अंजलीच्या हातामध्ये राकेश देतो आणि बोलतो की अर्णवला भरव ही मिठाई. आता इकडे अंजली त्यातून एक लाडू काढते आणि अर्णवच्या तोंडामध्ये ती खाऊ घालत असते प्रेमाने. त्यावेळेस जेव्हा आता तो लाडू जो आहे तो हा अर्णव खातो तेव्हा राकेश खूप खुश होऊन त्याच्याकडे बघतो. त्यानंतर अर्धा लाडू जो आहे तो शिल्लक राहिलेला असतो. आता अर्णव तो लाडू आपल्या हातामध्ये घेऊन खाऊ लागतो, परंतु त्याला काहीतरी जाणवतं आणि नक्कीच त्या लाडूमध्ये काहीतरी आहे असं करून त्याला घशामध्ये थोडंसं कसतरी व्हायला लागतं. त्याला बोलताच येत नसतं. तो लगेच बोलतो की ताई ताई. तेव्हा ही अंजली जी आहे ती काय होतं तुला? तेव्हा ही आपली ईश्वरी तर खूप घाबरते. ईश्वरी बोलते की तुम्हाला काय होतं? आता अर्णवला खूपच त्रास होऊ लागतो आणि अर्णव आता इकडे खाली पडू लागतो. अंजली खूप रडायला लागते आणि ईश्वरी खूप घाबरते आणि राकेश लगेच बोलतो की काय होतं अर्णव तुला? आता अर्णवला खूप त्रास होऊ लागतो आणि तो जमिनीवरती खाली पडतो आणि डोळे झाकून घेतो. तेव्हा ईश्वरी जी आहे ती खूप मोठ्याने सर म्हणून खूप मोठ्याने रडू लागते आणि ओरडते. तेव्हा हा राकेश जो आहे तो लगेच तोंडाला हात लावतो आणि त्याच वेळेस मित्रांनो हे सर्व या राकेशचा एक पडलेलं स्वप्न असतं. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती या अर्णवकडे बघते आणि आता स्वतःच्या हाताने ही अंजली ह्या आपल्या अर्णवला तो लाडू भरवणार आणि राकेश मोबाईलमध्ये तेवढ्यात फोटो काढणार. तेवढ्यामध्ये या आपल्या ईश्वरीला काहीतरी समजतं की नक्कीच हा या राकेशचा काहीतरी प्लॅन आहे. अंजलीच्या हातात जो लाडू आहे तो लाडू आता जेव्हा ही अंजली आपल्या भावाला भरवत असते, परंतु हा अर्णव काही तो लाडू खायला तयार नसतो. तेव्हा अंजली विचारते की तू हा लाडू का खात नाही चिंटू? तेव्हा अर्णव बोलतो की ताई, मी नंतर खाईल, कारण 2 दिवसापासून सारखं खूप गोडच खाण्यामध्ये जात आहे, असं हा अर्णव आपल्या या अंजलीला बोलत असतो. तेव्हा राकेश लगेच आता ह्या अर्णवकडे बघत खूप नाराज होतो, कारण मित्रांनो त्या लाडूमध्ये काहीतरी ह्या राकेशने घालून आणलेलं असतं, मिक्स करून आणलेलं असतं. तेवढ्यामध्ये आता अंजली बोलते की हा आकाश कुठे गेला, अजून कसा आला नाही, आणि ती लगेच आकाशला बोलवण्यासाठी तिथून निघून जाते. आता जो लाडूचा बॉक्स असतो तो ही अंजली तो आपल्या ह्या ईश्वरीच्या हातामध्ये देऊन टाकते आणि ती तिथून जाते. आता तो लाडू जो आहे तो अर्णव आपल्या हातामध्ये घेतो. तर राकेश लगेच बोलतो की अरे, तुझ्यासाठी मी ही स्पेशल मिठाई आणली होती आणि तू का खायला तयार नाही आहे, असं पण हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. नेमकं तू का बरं असं केलं?
मला त्याचं कारण माहीत आहे बरं का अर्णव. चिंटू तू घाबरला तो लाडू बघून खायला, असं म्हणत आता हा राकेश हसू लागतो आणि बोलतो की चिंटू तर घाबरला, चिंटू तर घाबरला असं म्हणू लागतो. आता ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी अर्णवला बोलते की बघा बघा कसे हसतात. त्यावेळेस आता हा राकेश तो लाडू जो आहे तो या अर्णवच्या हातातून घेतो आणि लगेच बोलतो की मीच खातो हा लाडू, आता खाऊ का लाडू, खाऊ का लाडू आता, असं म्हणत तिकडे राकेश आता खूप नाटके करू लागतो आणि तो लाडू हातामध्ये घेऊन हसू लागतो. आणि अर्णव आणि ईश्वरी जे आहे ते दोघे या राकेशकडे बघत असतात. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की अरे अर्णव काहीच नाही यामध्ये, फक्त थोडीशी भीती जी आहे ती पॅकिंग करून आणली होती यामध्ये. अरे तू त्याला खूप घाबरला रे, असं पण इकडे हा आपला राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो आणि तो लाडू जो आहे तो हातामध्ये घेतो आणि खाऊन टाकतो. त्यावेळेस आता ईश्वरी जी आहे ईश्वरी या आपल्या राकेशकडे बघत असते आणि राकेश तेथून रागाने निघून जातो. ईश्वरीला खूप वाईट वाटत असतं. दुसरीकडे आता मामा जे आहे ते इकडे बाहेर इंदोरवरून जे काही सरप्राईज बोलावलेलं असतं त्या टेम्पोची वाट बघत असतात. अर्णव तिथे जातो. अर्णव बोलतो की मामा काय सुरू आहे? तेव्हा इकडे मामा बोलतात की इंदोरवरून जो काही टेम्पो येणार होता तो अजून आलेला नाही आहे. तेव्हा इकडे मामा लगेच फोन लावत असतात. इकडे तो टेम्पो जो आहे तो आता इकडे निघालेला असतो, परंतु राकेशने खूप मोठा गोंधळ त्या टेम्पोच्या येणाऱ्या सरप्राईजमध्ये घातलेला असतो आणि तो त्या बायकांना फोन करून सर्व काही त्याचं पुढचा प्लॅनिंग सांगत असतो. आणि तो टेम्पो जो आहे तो आता इकडे अर्णवच्या घरासमोर येतो. तेव्हा मामा बोलतात की ते बघ आला तो टेम्पो. त्यानंतर इकडे मामा जे आहे ते त्या बायकांना बोलतात की किती उशीर केलाय तुम्ही, माझा जीव पूर्णपणे टांगणीला लागला होता. नंतर इकडे मामा आतमध्ये जातात तर राकेश आता त्या बायकांना पुढील सर्व प्लॅनिंग सांगत असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.